नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा फारच कमी दिवसांचा कालावधी राहिलेला आहे. बरोबर 30 दिवस आत्ता परीक्षेला आपल्या राहिलेले आहेत आणि फार मोठी परीक्षा आहे ही. आणि आपण सगळ्यांनी परीक्षा होईपर्यंत, परीक्षेचा म्हणजे तो एक पूर्ण संपूर्ण दिवस संपेपर्यंत अजिबात हार मानायची नाही आहे की माझा अभ्यास झालेला नाही आहे किंवा मला हे जमणार नाही, अजिबात असं काही नाही. हे सगळं फार सोपं आहे. फक्त याला आपला मेंदू त्या गोष्टी किती सहन करतोय किंवा आपला मेंदू त्या सगळ्या गोष्टींसाठी किती तयार आहे, तर या सगळ्या गोष्टींवर या पेपर आणि पेपरचा रिझल्ट जो असतो हा अवलंबून असतो. त्यामुळे लक्षात ठेवा की आपल्याला शेवटच्या दिवसापर्यंत पूर्ण होप्स ठेवायचे आहेत की आमची प्रिलियम्स, माझी प्रिलियम्स, मुख्य माझी प्रिलियम्स यावर्षी निघणारच आहे. ओके. आणि अजून एक गोष्ट नवीन विद्यार्थ्यांसाठी की नवीन विद्यार्थ्यांना नापास झाल्यावर बऱ्याचशा गोष्टी कळतील. सो या गोष्टी तुम्हाला लवकर कळून घेणं अतिशय गरजेचं आहे की PYQ is the only key to success. हे मी कायम सांगत असते, कारण PYQ तुम्हाला डायरेक्टलीच पेपरच्या आणि पेपरच्या पुढे रिझल्टपर्यंत घेऊन जातात, पोस्टपर्यंत घेऊन जातात. हे कायम लक्षात असू द्या तुमच्या. आणि म्हणून आज आपण 2024चा राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा जो पेपर आहे सो त्याचे काही प्रश्न आणि या सिरीजच्या माध्यमातून त्याच्यातले जेवढे प्रश्न मला घेता येतील सो तितके प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करूया. सो स्टार्ट करूया. याच्या आधी राज्यसेवा पूर्वपरीक्षा म्हणजे आता ही 2024चा हा पेपर आज आपण घेतोय. याच्या आधी 2023 पर्यंत म्हणजे 2017 पासून 2024 पर्यंतचे हाच पेपर आपला 24चा पूर्ण होईल. सो 2017 पासून 2024 पर्यंतचे सगळे PYQ analysis, डिटेलमध्ये PYQ analysis जे की तुमच्या सक्सेसचं कारण असणार आहे 25 सप्टेंबरला संध्याकाळी जे आहे PYQ analysis, आणि ते आपल्या बॅचमध्ये आपण घेतलेलं आहे. त्याच्याबद्दलची माहिती खाली दिलेली आहे आणि फक्त 299 रुपये मी त्याची फी केलेली आहे, कारण जास्तीत जास्त मुलांपर्यंत मला पोहोचता यावा आणि जास्ती पोहोचण्याचा तो एक सोडून द्या मोटो, पण जास्तीत जास्त मुलांना त्याचा फायदा व्हावा, कारण याच्याने फायदा होतो हे आज तुम्हाला कळणार नाही. जेव्हा पेपरचं नंतर ॲनालिसिस होईल तेव्हा कळेल की याचा किती फायदा झाला असता आपल्याला. सो त्यामुळे कंपल्सरी तुम्हाला जर असं वाटतंय की मला पेपर पास करायचा आहे तर कंपल्सरी या 30 दिवसात तुम्ही तेवढं करा आणि डायरेक्ट पेपरला जा. फक्त त्याची चांगली रिव्हिजन करा आणि पेपरला जा आणि मग नंतर तुमचा अनुभव नक्की माझ्यासोबत शेअर करा. ठीक आहे. सो राज्यसेवा प्रिलियम्स 2025 आणि होणार आहे 25 सप्टेंबर 2025ला. सो स्टार्ट करूया आपण पेपर. याच्यामध्ये 2000 राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024चा हा पेपर आहे, 1 डिसेंबर 2024ला झालेला. सो स्टार्ट करूया आपण. पहिला हा सेट ए सेट आहे, आयोगाच्या वेबसाईटवरूनच प्रश्नपत्रिकाही डाउनलोड केलेली आहे. पहिला प्रश्न बघा, टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना कुणी केलेली आहे? तर टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स जे आहेत तर याची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कुणी स्थापना केलेली आहे याची. आणखीन एक गोष्ट आता बघा की टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना कोणी केली असा हा प्रश्न आहे. आता याचं उत्तर आपल्याला माहिती आहे म्हणून सोडून द्या, पण आता याचं उत्तर मला माहिती नाहीये. कोणते दोन ऑप्शन्स आहेत की जे तुम्ही पहिल्यांदा इलिमिनेट केले पाहिजेत? तर ते आहेत एक म्हणजे श्रीपाद अमृत डांगे आणि दुसरे आहेत अरविंद घोष. ओके, का हे दोन ऑप्शन सगळ्यात आधी इलिमिनेट होतील? कारण श्रीपाद अमृत डांगे म्हटलं तर समाजवादी नेते, साम्यवादी नेते आहेत आणि टिळकांचा आणि त्यांचा कुठे कुठेपर्यंतच आपल्याला काहीही संबंध जो आहे हा दिसत नाही. ओके, सो त्यामुळे श्रीपाद अमृत डांगे एक वेगळी चैनीमध्ये येतात, त्या वेगळ्या चैन किंवा वेगळ्या इतिहासाच्या भागामध्ये येतात आणि लोकमान्य टिळक असतील हे वेगळ्या भागामध्ये येतात. मग टिळकांसोबत आणखीन कोणाचा संबंध येतो तर लाल बाल पाल, आपण तिघांचा पण उल्लेख कायम ऐकलेला आहे. सो बिपिनचंद्र पाल आहेत, लाला लजपतराय आहेत आणि मग बाळ म्हणजे बाळ गंगाधर टिळक आहेत. सो उत्तर आपलं जे आहे तर एकतर बिपिनचंद्र पाल असायला पाहिजे किंवा लाला लजपतराय असायला पाहिजे. आता जर आपण बिपिनचंद्र पाल आणि लाला लजपतराय या दोघांमध्ये जर तुम्ही स्पेसिफिकली जर बघितलं कोणाची कारकीर्द किंवा कोणाचा इतिहास आहे जो की मोठा आहे किंवा ज्याचं कार्य म्हणूया आपण मोठा आहे असा जर विचार केला तर मग कन्फ्युजन होऊ शकतं. अभ्यास नसेल तर मग आपल्याला एवढं माहिती आहे की लाला लजपतराय बऱ्याचशा गोष्टींमध्ये पुढे आहेत, तर उत्तर पण लाला लजपतराय असायला पाहिजे. असा हा सगळा तर अप्रोचचा भाग झाला. हे मी सगळं असं PYQ अनालिसिसमध्ये सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने ऑप्शन इलिमिनेट करायचे आहेत, कसं कसं उत्तरापर्यंत पोहोचायचं 100% हे मी सगळं PYQ अनालिसिसमध्ये घेतलेलं आहे. सो याच्यामध्ये अरविंद घोष आहेत, यांचा पण आपल्याला कार्यकाळ एक वेगळा अँगलमध्ये दिसतो. अरविंद घोष म्हटलं की बंगालच्या चळवळीशी आपल्याला त्यांचा इतिहास जास्त दिसतो. श्रीपाद अमृत डांगे म्हटलं तर साम्यवादी नेते, सो ते इलिमिनेट झाले. सगळ्यात पहिलं इलिमिनेट होणारं नावच आहे श्रीपाद अमृत डांगे. मग राहतात दोन, बिपिन चंद्र पाल आणि लाला लजपतराय. यांच्यातलं जर मोठं कार्य आपण बघितलं तर ते आहे लाला लजपतराय यांचं, त्यामुळे the option correct is third one, Lala Lajpat Rai. आता PYQ analysis करायचं म्हणजे काय करायचं तर या सगळ्यांची डिटेलमध्ये माहिती काढायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा श्रीपाद अमृत डांगे. श्रीपाद अमृत डांगे यांच्याबद्दल माहिती घ्यायची म्हणजे हे एक साम्यवादी नेते आहेत.
साम्यवाद आणि त्यांच्यासोबत असलेले दुसरे महत्त्वाचे साम्यवादी नेते म्हटलं तर आपल्याला दुसरं नाव आपल्या समोर येतं M N Roy. Okay, so M N Roy आणि श्रीपाद अमृत डांगे ही दोन व्यक्ती आहेत ज्या की आपल्याला साम्यवादी चळवळीशी संबंधित असलेल्या दिसतात. मग ते भरपूर वेगवेगळे खटले असतील. आता श्रीपाद अमृत डांगे यांचं महत्त्वाचं म्हणजे जो मुंबईमधला गिरणी कामगारांचा भाग आहे, तर मुंबईमधला गिरणी कामगारांचा लढा असेल तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने कोणाचा उल्लेख होतो, तर या गिरणी कामगारांच्या याच्यामध्ये डांगे जे आहेत श्रीपाद अमृत डांगे यांचा उल्लेख होतो. त्यानंतर सोशलिस्ट आहे तर हे त्यांचं मासिक आहे, तिथं त्यांचा समावेश होतो. त्यानंतर लोकयुद्ध आहे, तिथं ते सुद्धा त्यांचं मासिक आहे, वर्तमानपत्र आहे. त्यानंतर यंग कोलॅजिएट आहे, तर ते यंग कोलॅजिएट सुद्धा त्यांचंच वर्तमानपत्र आहे, कोलॅजिएट मासिक आहे त्यांचं. कोणाचं? श्रीपाद अमृत डांगे यांचं. ओके, सो कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला श्रीपाद अमृत डांगे यांच्याविषयी लक्षात ठेवायच्या आहेत. एक तर आहे सोशलिस्ट, त्यांचं वृत्तपत्र आहे अतिशय फेमस आणि भरपूर वेळा आलेला PYQ. त्यानंतर लोकयुद्ध नावाचं त्यांनी वर्तमानपत्र सुरू केलेलं होतं. त्यानंतर यंग कोलॅजिएट नावाचं मासिक त्यांनी सुरू केलेलं होतं. आणखीन जर त्यांची पुस्तकं विचार केली तर गांधी वर्सेस लेनिन हे जे पुस्तक आहे, तर हे गांधी वर्सेस लेनिन हे पुस्तक कोणाचं आहे? माझ्या मागे जातंय का? Okay, so Gandhi versus Lenin हे जे पुस्तक आहे तर ते सुद्धा श्रीपाद अमृत डांगे यांचं आहे. त्यानंतर when communist differ, so when communist differ हे जे एक पुस्तक आहे तर तेच हे कारण कम्युनिस्ट आहेत, सो when communist differ हे पुस्तक सुद्धा कोणाचं आहे? श्रीपाद अमृत डांगे यांचं आहे. सो महाराष्ट्रामध्ये कामगार चळवळी असतील आणि सावरकरांचा प्रभाव त्यांच्यावरती होता, त्यांसोबतच गांधींच्या असहकार आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. त्यानंतर जे गिरणी काम मालक आहेत त्यांच्याशी त्यांचा परिचय झाला आणि त्यानंतर मग ते या सगळ्या चळवळीमध्ये उतरलेले आपल्याला दिसतात. त्यांनी गिरणी कामगारांना संप करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर महागाई भत्त्याच्या प्रश्नावरती त्यांनी गिरणी कामगारांचा संप जो आहे तर तो प्रदीर्घ काळ चालवलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर आयटकचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांची निवड झालेली होती 1943च्या नंतर. सो हे सगळे कोण आहेत? हे आहेत श्रीपाद अमृत डांगे. ओके, आणि आयोगाचे ते फेवरेट आहेत हा, हे पण एक लक्षात ठेवा, ते आयोगाचे फेवरेट आहेत म्हणजे आयोगाने त्यांच्यावर खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं नाव येतं बिपिनचंद्र पाल. तर बिपिनचंद्र पाल म्हटलं की कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आठवतात, तर बिपिनचंद्र पाल जे आहेत तर त्यांनी त्यांचा पहिला विवाह झालेला होता आणि त्यांचा जो पहिला विवाह आहे हा ब्राह्मण विधवेशी झालेला होता. सो ब्राह्मण विधवेशी त्यांनी विवाह केलेला होता. असे कोण आहेत विधवे?
विधवेशी त्यांनी विवाह केलेला होता, पहिला विवाह. त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांनी परत ब्रिजमोहन देवी नावाच्या परत एका विधवेशी लग्न केलेलं होतं. So first also and second marriage also त्यांनी दोन्ही लग्न जे आहेत ही दोन्ही लग्न एका विधवेशी केलेली आहेत, म्हणजे दोन्ही त्या काय होत्या, विधवा होत्या. अशा दोन महिलांशी त्यांनी लग्न केलेली आहेत. त्यानंतर त्यांचा आणखीन काळ जर त्यांचं काय म्हणूया, त्यांचा कार्यकाळ जो आहे हा कार्यकाळ त्यांचा कुठे गेला तर शिक्षण व्यवसाय जो आहे या शिक्षणामध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांनी अनेक ठिकाणी काम केलेलं आहे. त्यानंतर बिपिनचंद्र पाल यांचं नाव जे आहे तर त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्याचं नाव आहे memories of my life. Memories of my life हे त्यांचं आत्मचरित्र आहे. त्यासोबतच न्यू इंडिया, वंदे मातरम आयोगाने विचारलेला PYQ. So new India आणि वंदे मातरम हे कोणाचं आहे तर हे न्यू इंडिया, वंदे मातरम. तर हे जे वर्तमानपत्र आहेत ही वर्तमानपत्र, त्यासोबतच परिदर्शक नावाचं बंगाली वृत्तपत्र होतं, तर हे सुद्धा यांनी काढलेलं आहे. सो ही सगळी ट्रिब्यून आहे, ट्रिब्यूनमध्ये त्यांनी सहाय्यक संपादक म्हणून काम केलेलं आहे. सो ही सगळी पुस्तकं जी आहेत ही सगळी पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत, कोणी, बिपिनचंद्र पाल यांनी. याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय काय लक्षात ठेवायचं आणि PYQ कशावर फोकस केला आयोगाने, न्यू इंडिया आणि वंदे मातरम कोणाचं आहे, बिपिनचंद्र पाल यांचं. परिदर्शक बंगाली बिपिनचंद्र पाल. पहिलं लग्न पण विधवेशी आणि दुसरं लग्न सुद्धा विधवेशी केलं आणि मेमरीज ऑफ my life नावाचं त्यांचं आत्मचरित्र आहे. ओके, सो ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत कोणाबद्दल तर बिपिनचंद्र पाल यांच्याबद्दल. त्यानंतर पुढचं आहे नाव अरविंद घोष. तर अरविंद घोष यांचं जे नाव आहे तर अरविंद घोषांचं नाव आपल्याला कोणत्या याच्यामध्ये दिसतं तर अरविंद घोष जे आहेत तर हे आपल्याला वंदे मातरम, बरोबर, पश्चिम बंगालमध्ये यांचा जन्म झालेला होता. त्यानंतर ICS ची परीक्षा, सगळ्यात महत्त्वाचं, अरविंद घोष आणि सुभाषचंद्र बोस. ICS ची परीक्षा जी आहे ही ICS ची परीक्षा ते त्यांनी दिलेली होती, मात्र घोड्यावर बसायची काहीतरी स्पर्धा होती तर त्याच्यात ते अनुत्तीर्ण राहिलेले, म्हणजे गैरहजर झालेले होते आणि गैरहजर राहिल्यामुळे ते अनुत्तीर्ण झालेले होते त्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर बडोदा संस्थान आहे, तर या बडोदा संस्थानामध्ये त्यांनी इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि अरविंद घोष म्हटलं की English, the master of English, एवढंच लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे, कारण त्यांच्या संदर्भात सगळं याच्यामध्येच आहे. त्यानंतर वंदे मातरम, बिपिन चंद्रांचं जे वंदे मातरम आता बघितलं की नाही बिपिन चंद्रांचं, सो त्यांच्या वंदे मातरममध्ये त्यांनी संपादक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्यातल्या काही प्रक्षोभक लेखांमुळे अरविंद घोष यांना सरकारने राजद्रोहाचा खटला त्यांच्यावरती टाकलेला होता या वंदे मातरममधल्या काही लेखांमध्ये संपादक म्हणून काम केल्यामुळे. त्यासोबतच इंदू प्रकाश आहे, या दैनिकात त्यांनी जुन्याऐवजी नवे दीप हा लेख लिहून काँग्रेसच्या धोरणांवर टीका केलेली होती. कोणी? बिपिन कोणी? अरविंद घोष यांनी. त्यानंतर धर्म आहे, कर्मयोगी आहे, आर्य योगाश्रम आहे, कर्मयोगी आहे, त्यांचं इंग्रजी वृत्तपत्र आहे, धर्म नावाचं बंगाली साप्ताहिक आहे त्यांचं, आर्य नावाचं इंग्रजी मासिक आहे त्यांचं आणि योगाश्रम नावाची संस्था आहे. या सगळ्या गोष्टी कोणाच्या निगडीत आहेत? तर या सगळ्या गोष्टी कोणाच्या? अरविंद घोष यांच्याशी निगडीत आहेत. आणि त्यानंतर अरविंद घोष यांनी यांचा जो शेवट आहे तर तो त्यांनी पॉंडिचेरीमध्ये संन्यास घेऊन यांनी यांचा शेवट केलेला होता. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. बडोदामध्ये इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलं, वंदे मातरम म्हणून, वंदे मातरममध्ये संपादक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, धर्म नावाचं मासिक त्यांनी लिहिलेलं आहे, कर्मयोगी नावाचं इंग्रजी वृत्तपत्र त्यांनी लिहिलेलं आहे. सोबतच वंदे मातरमचा छापखाना सरकारने त्यांचा बंद केलेला होता. त्यानंतर त्यांनी कर्मयोगी इंग्रजी वृत्तपत्र आणि धर्म हे बंगाली साप्ताहिक सुरू केलं, आर्य हे इंग्रजी मासिक त्यांनी सुरू केलेलं होतं. त्यानंतर योगाश्रम नावाची संस्था त्यांनी स्थापन केलेली होती आणि त्यानंतर पॉंडिचेरीमध्ये त्यांनी संन्यास घेतलेला आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षातच ठेवायच्या आहेत. लाला लजपतराय यांच्याबद्दल तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल की सायमन विरोधी जो काही लाठी हल्ला झालेला होता तर त्या सायमन विरोधी, हां, आणि the people आणि इंडिया, बरोबर, the people कोणाचं आहे? लाला लजपतराय यांचं आहे का? हे मला सांगायचं आहे की the people हे कोणाचं वर्तमानपत्र आहे. ओके, तुम्ही मला सांगाल. <clears throat> So Lala Lajpat Rai यांचा मृत्यू कसा झालेला होता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सायमन विरोधी जो काही लाठी हल्ला झालेला होता, म्हणजे जे काही आंदोलन चालू होतं सायमन विरोधी, Simon go back, Simon go back, so त्याच्यामध्ये लाठी हल्ला झाला यांच्यावरती आणि त्यांचा नंतर मृत्यू झालेला होता लाला लजपतराय यांचा. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. पुढचं प्रश्नाचं उत्तर माहिती आहे सगळ्यांना, लाला लजपतराय. पुढचा प्रश्न, मला वाटतं ते सगळं माझ्या मागे जात आहे असं वाटतंय मला. ओके, पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी एल्फिन्स्टन फंडासाठी वैयक्तिक 25,000 रुपयांची रक्कम कोणी दिली? तर याच्यात पण एल्फिन्स्टन नाव लक्षात आलं की लक्षात ठेवायचं मुंबई, आणि मुंबईतले सगळ्यात मोठे कार्यकर्ते म्हटले की काय उत्तर येतं? नाना जगन्नाथ शंकरशेठ. आता नाना जगन्नाथ शंकरशेठ हे आयोगाचे फार फेवरेट आहेत. मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून आचार्य अत्रे यांनी त्यांना पदवी दिलेली होती. त्यासोबतच त्यांनी काय काय केलंय तर Bombay Native and Education Society ही त्यांनी स्थापन केलेली होती. हैदशाळा आणि पुस्तक मंडळी त्यांनी स्थापन केली होती मुंबईमध्ये. हैदशाळा आणि शाळा पुस्तक मंडळी काढलेली होती. त्याचेच पुढे जाऊन त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये रूपांतर झालेले होतं. त्यासोबतच स का छत्रे यांनी ही जी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी आहे तर ती चालवलेली होती नाना आणि स का छत्रे यांनी. त्यानंतर एल्फिन्स्टन हायस्कूल असेल किंवा एल्फिन्स्टन कॉलेज असेल परेलला असलेलं, सो त्यांची स्थापनेमध्ये नाना जगन्नाथ शंकरशेठ जो आहे तर त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्या एल्फिन्स्टन हायस्कूल आणि एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्थापनेसाठी त्यांनी 3 लाख रुपयांचा निधी जो आहे हा गोळा केलेला होता. कोणी? नाना जगन्नाथ शंकरशेठ. त्यानंतर ग्रँड मेडिकल कॉलेजची स्थापना असेल, त्याच्यात त्यांचा वाटा आहे. जे जे स्कूल ऑफ आर्ट्स जे आहे मुंबईमध्ये असलेलं, त्याच्या स्थापनेत त्यांचा सहभाग आहे. त्यानंतर <clears throat> Bombay education आपल्या सगळ्यांच्या माहितीची, त्याच्यात त्यांचा सहभाग आहे, त्यांनीच ती स्थापन केलेली आहे. दादाभाई नौरोजी असतील आणि नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी मिळून बॉम्बे असोसिएशन 1852ला स्थापन केलेली होती. त्यानंतर ॲग्री हॉर्टिकल्चर सोसायटी असेल आणि जिओग्राफिकल सोसायटी असेल, या दोघांच्या स्थापनेमध्ये सुद्धा नाना जगन्नाथ शंकरशेठ यांचा वाटा आहे. त्यानंतर नानांना जस्टिस ऑफ पीस पदी त्यांची नेमणूक झालेली होती. त्यानंतर मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो होते ते. मुंबई विधिमंडळावरती निवडून जाणारे पहिले हिंदी सदस्य कोण आहेत? नाना जगन्नाथ शंकरशेठ. ओके. त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर म्हटलं की काय काय आठवतं आपल्याला? गणिताचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अक्कलकोट युवराजांच्या शिक्षकपदी त्यांची नेमणूक झालेली होती. सहाय्यक प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. बाळशास्त्री जांभेकर म्हटलं की पोंभुर्ले गावात त्यांचा जन्म झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळशास्त्री जांभेकर मराठी वृत्तपत्राचे जनक. दर्पण 1832 आणि दिग्दर्शन 1840ला त्यांनी त्याची स्थापना केलेली आहे. त्यानंतर शेषाद्री प्रकरण असेल, नारायण आणि श्रीपती ही मुलं ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या शाळेमध्ये होती, शेषाद्री ब्राह्मणांची. त्यानंतर स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते जांभेकर. त्यानंतर बालविवाह, पुनर्विवाह, सतीप्रथा यांबद्दल सर्वात आधी लेखन केलेले बाळशास्त्री जांभेकर. जस्टिस ऑफ पीस म्हणून त्यांना बहुमान मिळालेला होता. कुलाबा वेधशाळेचे संचालक राहिलेले होते ते. जिओग्राफिकल सोसायटीच्या, लंडनच्या जिओग्राफिकल सोसायटीच्या मुंबई शाखेचे ते सदस्य होते. कोण आहेत? जांभेकर. त्यानंतर न्यायमूर्ती चंदावरकर आहे. त्या न्यायमूर्ती चंदावरकरांनी त्यांना पश्चिम भारतातील आद्य ऋषी म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे. कोण आहेत ते? बाळशास्त्री जांभेकर. ओके, इथपर्यंत कळालं तुम्हाला. वामन आबाजी मोडक यांच्याबद्दल तुम्हाला माहिती करायचं असेल, एकच गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, मुंबई विद्यापीठाचे जे पहिले 4 पदवीधर होते, या पहिले 4 पदवीधरांपैकी एक कोण आहेत? वामन आबाजी मोडक. वामन आबाजी मोडक. भांडारकरांचं नाव आठवत असेल तर कोणत्या संस्थेशी जोडायचं त्यांना? तर त्यांना जोडायचं आहे प्रार्थना समाजाशी. कोणाशी जोडायचं? प्रार्थना समाज. ओके, रामकृष्ण भांडारकर. बस. पुढचं, सविनय कायदेभंग चळवळीमध्ये धारासना इथल्या सत्याग्रहात पुढीलपैकी कोणी भाग घेतलेला होता? आपल्या सगळ्यांचं पाठ असलेलं उत्तर आहे. कोण आहेत त्या? सरोजिनी नायडू. कोण आहेत त्या? सरोजिनी नायडू.
आता सरोजिनी नायडू जे आहेत, त्या सरोजिनी नायडू यांनी धारासना सत्याग्रहामध्ये भाग घेतलेला आहे. त्यासोबत आता महत्त्वाचं म्हणजे धारासना सत्याग्रह म्हटलं आपण की त्याच्या आधी म्हणजे हा कधीचा भाग आहे, त्याच्या आधीच्या घटना आणि त्याच्या नंतरच्या घटना हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. जर आपण सुरुवात केली सगळ्या या घटनांची तर हा सगळा भाग कुठे येतो, तर सविनय कायदेभंगामध्ये येतो. ठीक आहे, मग सविनय कायदेभंग जो आहे तर त्याची सुरुवात किंवा त्याचा कुठून ते सगळं सुरू झालेलं आहे, तर ते सगळं सुरू झालेलं कुठून होतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वराज्य पक्ष जो आहे हा स्वराज्य पक्ष स्थापन झाला. कधी स्थापन झालेला होता स्वराज्य पक्ष? 1923ला स्थापन झाला. त्याच्यामध्ये फेरवादी आणि नाफेरवादी असे दोन गट होते. आयोगाने राज्यसेवा पूर्वला कितीतरी वेळा प्रश्न विचारलेला आहे की फेरवादी कोण आणि नाफेरवादी कोण. फेरवादींचं काय म्हणणं होतं की कायदे मंडळांच्या निवडणुकामध्ये भाग घ्यायचा आणि मग सरकारच्या आतमध्ये जाऊन म्हणजे सरकारच्या आत जायचं आणि त्यांना विरोध करायचा. हे कोण म्हणतात? फेरवादी म्हणतात. ओके, मग फेरवाद्यांमध्ये कोण कोण आहे? चित्तरंजन दास आहेत, मोतीलाल नेहरू आहेत, त्यानंतर हकीम अजमल खान आहेत आणि हुसेन सुरावर्दी आहेत. सो ही जी चार लोक आहेत, फेरवादी कोण असा पण आयोगाने प्रश्न विचारलाय. अतिशय महत्त्वाचा, आपण जे हे सगळं घेतोय अतिशय महत्त्वाचं आहे. सो फेरवादी म्हटलं की नेहरू येतात, त्यानंतर दास येतात, नंतर चित्तरंजन दास, CR Das, त्यानंतर हुसेन सुरावर्दी ते आहेत त्याच्यामध्ये, आणि कोण आहेत? हकीम अजमल खान. सो हकीम अजमल खान जे आहेत हे एक आहेत. हे काय म्हणतात की जाऊया आपण आतमध्ये जाऊया, कायदे मंडळामध्ये प्रवेश करूया आणि मग आपण सरकारला विरोध करूया वेगवेगळ्या पद्धतीने. त्यानंतर पुढचा गट आहे त्यांचा नाफेरवाद्यांचा. मग नाफेरवादी जे आहे ते नाफेरवादी काय म्हणतात, नाही नाही आपण सरकारमध्ये जायचं नाही, आपण निवडणुकांमध्ये भाग घ्यायचा नाही, आपण उलट चरख्याचा प्रसार करूया, हिंदू मुस्लिम एकतेवरती भर देऊया, अस्पृश्यता निवारणासाठी कार्यक्रम करूया, असं सगळं कोण म्हणतं? नाफेरवादी म्हणतात. नको जाऊया, नाफेरवादी. मग त्यांच्यामध्ये कोण कोण आहेत, तर वल्लभभाई पटेल आहेत, हे आहेत, अन्सारी आहेत, अन्सारी आहेत, राजेंद्र प्रसाद आहेत, राजेंद्र प्रसाद आहे त्यांच्यामध्ये, त्यासोबतच कोण आहेत? राजगोपालाचारी आहेत. तर ही जी नावं आहेत तर ही सगळी लोक नाफेरवादी आहेत. आणि फेरवादी म्हणजे कोण? खान, CR Das, Nehru आणि कोण? हुसेन सुरावर्दी. ओके, सो ही जी नावं आहेत हे फेरवादी झाले, हे नाफेरवादी झाले. त्यानंतर गया अधिवेशन झालं आधी सुरुवातीला 1922मध्ये आणि त्याच्यानंतर ते गट पडले आणि मग 1923ला स्वराज्य पार्टी आहे, स्वराज्य पार्टी स्थापन झालेली होती. आता ही जी स्वराज्य पार्टी स्थापन झाली याच्यामध्ये नेहरू आणि दास या पक्षाचे अध्यक्ष होते. त्यानंतर नेहरू आणि दास यांनी या पक्षाची स्थापना केली आणि चित्तरंजन दास जे आहेत हे चित्तरंजन दास याचे स्वराज्य पार्टीचे अध्यक्ष होते. कोण? CR Das. कारण यांनाच जायचं होतं ना, हे यांनाच जायचं होतं पक्षामध्ये.
आणि नेहरू यांनी मिळून स्थापन केलं, कारण यांना कायदेमंडळात जायचं होतं. सो दास यांनी ती पार्टी जी आहे स्थापन केली. यांचे सचिव जे आहेत तर मोतीलाल नेहरू यांची सचिव म्हणून निवड झाली. त्याच्यामध्ये स्वराज्य पक्षाच्या लोकांना काँग्रेसमध्येच राहून स्वराज्य पार्टीच्या तिकिटावरती निवडणूक लढवण्याची परमिशन त्यांना मिळाली आणि मग त्यांनी 101 पैकी 42 जागा ज्या आहेत त्या 42 जागा केंद्रीय कायदेमंडळाच्या निवडणुकीमध्ये मिळवलेल्या आहेत. सो आउट ऑफ 101 42 सीट्स त्यांनी जिंकलेल्या आहेत. ओके, त्यानंतर कायदेमंडळामध्ये प्रवेश केल्यानंतर 1925 मध्ये विठ्ठलभाई पटेल आहेत, हे कायदेमंडळाचे अध्यक्ष झालेले आहेत, हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर मग सायमन कमिशन जो आहे, हा सायमन कमिशनचा भाग येतो. त्यानंतर मग सायमन कमिशन कशासाठी आलं होतं तर 1919चा कायदा जो आहे त्या कायद्याचं पुनर्विलोकन करण्यासाठी म्हणून किती त्याच्यानुसार गोष्टी झालेल्या आहेत हे बघण्यासाठी म्हणून सायमन कमिशन आलेलं होतं. सो त्या सायमन कमिशनच्या नंतर मग Simon commission go back, Simon commission go बॅकच्या आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. त्यानंतर मग 1928 मध्ये काय झालं तर 1928 मध्ये नेहरू रिपोर्ट आहे, हा नेहरू रिपोर्ट आला. 1928 मध्ये नेहरू रिपोर्ट आला आणि मग नेहरू अहवालामध्ये प्रमुख मागण्या काय होता आयोगाचा PYQ. So Nehru अहवाल आहे 1928ला स्थापन, 1928ला तयार केलेला आपण. सर्वपक्षीय परिषदेची पहिली बैठक झाली M.A. Ansari यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यानंतर मग नेहरू रिपोर्ट जो आहे, नेहरू रिपोर्ट आलेला होता. त्याच्यामध्ये वसाहतीचं स्वराज्य, आताच एका परीक्षेत प्रश्न आला की नेहरू अहवालामध्ये खालीपैकी कोणत्या गोष्टी होत्या, तर सगळ्यात महत्त्वाचं वसाहतीचं स्वराज्य आहे. केंद्रामध्ये द्विगृही संसद स्थापन करा, केंद्र सरकार मूलभूत हक्क आम्हाला द्या आणि विषयांची विभागणी करा, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत अशा सगळ्या गोष्टी नेहरू अहवालामध्ये मांडलेल्या होत्या. त्यानंतर मग लाहोर अधिवेशन झालेलं आहे 1929चं. त्यानंतर 31 डिसेंबर 1929च्या मध्यरात्री रावी नदीच्या किनाऱ्यावरती आपला ध्वज जो आहे तिरंगा तो आपण फडकवलेला होता. आणि मग सविनय कायदेभंगाची चळवळ जी आहे लाहोर अधिवेशनाच्या नंतर सविनय कायदेभंगाची चळवळ किंवा त्याचं नेतृत्व महात्मा गांधीजींच्या हातामध्ये देण्यात आलं आणि मग त्यावेळेस पहिला सुरुवात झाला तो मिठाच्या सत्याग्रहापासून. मग 12 मार्च 1930ला साबरमती आश्रमामधून ते निघालेले होते. 5 एप्रिल 1930ला ते दांडीच्या किनाऱ्यावरती पोहोचले आणि मीठ उचलून त्यांनी मिठाचा कायदा मोडलेला होता. 240 मैल आणि 385 किलोमीटरचं अंतर त्यांनी पार केलेलं होतं, PYQ आहे. त्यानंतर मिठाचा सत्याग्रह संपूर्ण देशामध्ये पसरलेला होता. जिथे जिथे लोकांना समुद्र किनारे दिसत होते तिथे तिथे सगळ्या ठिकाणी सविनय कायदेभंग जो आहे हा सुरू झाला. मग पेशावरचा सत्याग्रह झाला. खान अब्दुल गफार खान, सरहद्द गांधी त्यांनी तिकडे त्यांच्या पलटणीवरती जे गढवाल पैठण होती, गढवाल पलटण होती त्याच्यावरती तिथले जे अध्यक्ष होते कोण होते, चंद्रशेखर, तिथले जे अधिकारी होते त्यांनी गोळ्या झाडायला नकार दिला आणि मग लष्करी न्यायालयाने त्यांना जबर शिक्षा सुनावलेली होती. खुदाई खिदमतगार ही त्या सरहद्द गांधी यांनी स्थापन केलेली संस्था. त्यानंतर मग गांधीजींना अटक करण्यात आली आणि मग धारासना सत्याग्रह आपल्याला समोर दिसतो, ज्याच्यामध्ये सरोजिनी नायडू आहेत. या सरोजिनी नायडूंनी भरपूर साऱ्या लोकांच्या, त्या लोकांनी काय केलेलं होतं, सरोजिनी नायडू होत्या, मणिलाल जे आहेत, मणिलाल गांधीजींचा मुलगा मणिलाल आणि इमाम साहेब अशी लोक या धारासना सत्याग्रहामध्ये पुढे होती. जसं जसं लोकांना ते मारायचे, पुन्हा आणखीन तुकड्या जायच्या आणि ते मार झेलायचे, पोलिसांचा मार जे आहे तर तो ब्रिटिशांचा मार झेलायचे. अशा पद्धतीने धारासना सत्याग्रह आपल्याला झालेला दिसतो. मग बिहारमध्ये असेल, बंगालमध्ये असेल, गुजरातमध्ये असेल, अशा अनेक ठिकाणी ह्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीचा प्रसार पूर्णपणे आपल्याला झालेला दिसून येतो. ओके, मग याच्यात सगळ्या ठिकाणी, मग काही ठिकाणी करबंदीची चळवळ झालेली होती, काही ठिकाणी गुजरातमध्ये खेडा जिल्ह्यामध्ये हा सारा म्हणजे कर जो आहे हा करबंदीचा ठराव तिथं पारित करण्यात आलेला होता. बिहारमध्ये चौकीदारींनी करबंदीची चळवळ जोरात चालवलेली होती. नागालँडमध्ये 13 वर्षाची जी राणी काय होती, गौडिन्यलू, तर तिला अटक करण्यात आलेली होती. तर हे सगळं सविनय कायदेभंग आणि त्याच्याशीच निगडीत असलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर मग महिला असतील, विद्यार्थी आहेत, मुस्लिम आहेत, व्यापारी आहेत, विक्रेते आहेत, आदिवासी आहेत, कामगार आहेत, सगळी लोक याच्यामध्ये उतरलेली होती. आणि मग सविनय कायदेभंग इन महाराष्ट्र म्हटलं की व्हेरी व्हेरी IMP topic येतो. आणि मग सविनय कायदेभंग इन महाराष्ट्र म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा काय आठवायचा, सोलापूर आहे. सोलापूरचा लष्करी उठाव जो आहे हा सोलापूरचा लष्करी कायदा आणि लष्करी कायदाच म्हणूया त्याला आपण, हा आपल्याला समोर दिसतो. त्याच्यामध्ये 7 मे रोजी सोलापूरमधल्या कामगारांनी काम बंद करून जमावाने दारू अड्डे उद्ध्वस्त केले, मालाच्या होळ्या केल्या. त्यानंतर मंगळवार पेठेमधल्या पोलीस चौकीवर हल्ला चढवला, त्यात एका शिपायाचा मारहाणीमध्ये मृत्यू झाला तर दुसऱ्याला जिवंत जाळण्यात आले. न्यायालयाची इमारत पेटवली गेली. त्यानंतर व्हॉइसरॉयने लष्करी कायद्याचा वटहुकूम काढला सोलापूरमध्ये आणि मग लष्करी कायदा जारी करावा अशी कबुली भारतमंत्री बेजवूड बेन यांनी ब्रिटिश संसदेमध्ये दिलेली आहे. याच्यामध्ये पोलिसांच्या खुनांच्या आरोपावरून 4 लोकांना पकडलं गेलेलं होतं. कोण कोण आहेत? मलाप्पा धनशेट्टी असतील, त्यानंतर कुर्बान हुसेन असतील, त्यानंतर जगन्नाथ शिंदे असतील, श्रीकिशन सारडा असतील. आणि या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी 12 जानेवारी 1931ला फाशी देण्यात आली आणि त्या दिवसाला आपण हुतात्म्य दिन म्हणून आपण त्याला ओळखतो. त्यानंतर सोलापूर भागामध्ये गांधी टोपी हे त्यांच्या आंदोलनाचं प्रतीक होतं, हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर शिरोडा सत्याग्रह असेल, हा जो शिरोडा सत्याग्रह आहे त्या ठिकाणी सत्याग्रहींनी वेंगुर्ला ते शिरोडा पायी जायचं ठरवलं आणि मग त्याच्यामध्ये शंकरराव देव आहेत, आप्पासाहेब पटवर्धन आहेत, वासुदेवराव दास्ताने आहेत, त्यानंतर नाथ घाणेकर आहेत, या सगळ्या लोकांना पकडण्यात आलं. या सत्याग्रहाचं नेतृत्व आठल्ये असतील, विनायकराव भुसकुटे असतील आणि आचार्य जावडेकर आहेत. सो जावडेकर, भुसकुटे आणि तिसरं कोणी नाव आठल्ये, या लोकांनी या शिरोडा सत्याग्रहाचं नेतृत्व केलं, पाठ करायचं. त्यानंतर मग मुंबईमध्ये जमनालाल बजाज आहेत, त्यांनी या उठावाचा सत्याग्रह सुरू केला. वडाळा सत्याग्रह आहे मिठागरामध्ये झालेला. खानदेशामध्ये सत्याग्रह झालेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये चळवळ सुरू केलेली होती. पुणे जिल्ह्याचं नेतृत्व विठ्ठल रामजी शिंदे आहेत यांनी केलेलं होतं. साताऱ्यामध्ये बिळाशी गावामध्ये जंगल सत्याग्रह करण्यात आला. ठाण्यामध्ये उंबरगाव या ठिकाणी नानासाहेब देवधेकर आहेत आणि कमलादेवी चट्टोपाध्याय आहेत, यांनी या उठावाचं नेतृत्व केलेलं आहे. चिरनेर या ठिकाणी शेतकऱ्यांनी मोर्चा काढलेला आहे. दहीहंड्याचा सत्याग्रह झालेला आहे. त्यानंतर भंडारा, अमरावती या ठिकाणी सत्याग्रह झाला. नागपूरमध्ये नरकेसरी अभ्यंकर आहेत, या लोकांनी मिठांच्या पुड्यांचा जाहीर लिलाव केलेला होता. हे सगळंच्या सगळं आपल्याला सविनय कायदेभंगाच्या अंतर्गत अभ्यासायचं आहे आणि प्रत्येक आत्ता जेवढी मी गोष्टी बोलले या प्रत्येकावर प्रश्न आलेला आहे. सो यालाच म्हणायचं PYQ analysis. उत्तर काय आहे? सरोजिनी नायडू. त्यानंतर पुढचं बघा, 1854च्या उठावामध्ये कानपूरमधलं नेतृत्व जे आहे हे कोणी केलेलं होतं? तर मागे मी एक कंबाईनचा पण पेपर घेतलाय काही दिवसांपूर्वीच 2024चा, त्याच्यात मी 1857च्या त्या पहिल्याच भागात 1857च्या उठावाचं पूर्ण डिटेल अनालिसिस घेतलेलं आहे. सो ते पण तुम्ही तिथून बघू शकता. आपण इथे फक्त उठावाचं नेतृत्व कोणी केलं एवढंच बघूया. दिल्लीमध्ये उठावाचं नेतृत्व 1857च्या कोणी केलेलं आहे? तर जनरल बख्त खान जो आहे हा जनरल बख्त खान यांनी केलेला आहे. त्यानंतर कानपूरमध्ये नानासाहेब आहेत. सो कानपूरमध्ये कोण आहे? का न न फॉर नानासाहेब. ठीक आहे. तात्या टोपे म्हटलं की कुठे आहेत तात्या टोपे? ग्वाल्हेरला. राणी लक्ष्मीबाई झाशी, मणिराम दिवाण आसाममध्ये, त्यानंतर बेगम हजरत महल लखनौमध्ये, त्यानंतर टेलर आहे का नाही, बिहारमध्ये कुंवर सिंग यांनी नेतृत्व केलेलं आहे. बेगम हजरत महल लखनौमध्ये, खान बहादूर खान बरेलीमध्ये, मौलवी अहमदुल्ला फैजाबादमध्ये, अशा पद्धतीने उठावांचं नेतृत्व यांनी केलेलं आहे. यांच्या विरुद्ध लढलेले जे इंग्रज अधिकारी आहेत ते पण पाठ करायचे. जनरल हडसन जो आहे आणि निकोल्सन आहे यांचा मृत्यू झालेला होता, माहिती आहे तुम्हाला. उठावाच्या लोकांनी त्यांना मारलेलं होतं. सो ते दिल्लीला उठावाचं नेतृत्व करत होते, म्हणजे इंग्रजांच्या बाजूने होते. त्यानंतर कॉलिन कॅम्बेल आहे तर तो कानपूरला होता. हॅवलॉक आणि नील अट्रम हे दोघं जण कुठे होती? लखनौला होती. त्यानंतर टेलर आहे तो बरेलीला होता. टेलर बरेलीला होता का बिहारला होता? बिहारला होता. त्यानंतर ह्यू रोज आहे जो की ग्वाल्हेरला होता आणि झाशीला होता. सो हे एवढं सगळं पाठांतरच करायचं आहे. पुढचं मौलवी अहमदुल्ला यांनी कुठे नेतृत्व केलेलं होतं? आत्ता आपण म्हणालो फैजाबादमध्ये. कुठे? फैजाबाद. ओके, क्लिअर झालं. पुढे <clears throat> विख्यात वारली. ओके, सो 4 प्रश्न आपण याच्यात बघितलेत. आता याच्या पुढचे प्रश्न जे आहेत ते पुढच्या लेक्चरमध्ये आपण पाहूया. ठीक आहे, इथे थांबूया आपण.